This is Channels Television's breaking news.
Bhusawal औषध केंद्रातील सर्व अधिकारी, कर्मचारी, अभियंते, तंत्रज्ञ, संघटना प्रतिनिधी, उपस्थित जमलेले माझे सर्व प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थी, त्याचप्रमाणे कंत्राटदार, कंत्राटी कर्मचारी, सुरक्षा जवान, MSF, MESCO, त्याचप्रमाणे अग्निशमन दलाचे अधिकारी, कर्मचारी, या परिसरातील सर्व नागरिक, महिला भगिनी, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शारदा विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या छोट्याशा गोड अशा या बालमित्रांना आणि माझ्या या मैत्रिणींना, त्याचप्रमाणे सर्वात जास्त महाजनकोचं भविष्य असलेले OJT engineers जे आता जॉईन झाले आहेत, त्या मुली असतील, मुलं असतील, या सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज खरोखरी आपल्याला पावसाने खूप चांगली साथ दिलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा आज असं प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी पडलेलं आहे आणि भारत मातेच्या या अशा या सुंदर अशा देखण्या आणि आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्यासाठी उपस्थित अशा सर्व माझ्या कर्मचारी मित्रांच्या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना माहितीच आहे, भारताचा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी, त्याचप्रमाणे आपले जे सर्व सेनानी होऊन गेले, या सर्वांनी देशासाठी जे बलिदान दिलं, त्या बलिदानामुळेच आज आपण सुरक्षित अशा या ठिकाणी वावरत आहोत. हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि इतर सर्व यांनी ज्या भारताच्या लढाईमध्ये जो काही सहभाग घेतला आणि आपल्या स्वातंत्र्य मिळवून दिलं, या सर्वांचं मी यांना अभिवादन करतो. मित्रांनो, भुसावळ औषध केंद्राची सुरुवात आपल्या 60 मेगावॅटने झालेली आहे. जरी 60 मेगावॅट संच आज कार्यरत नसला तरी त्या संचाने सुद्धा महाराष्ट्राला वीज निर्मिती देण्याचं काम, पुण्याचं असं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. हे काम करत असताना तसं मी नेहमी म्हणत असतो की भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी जीवाची बाजी लावली, त्याचप्रमाणे जुन्या काळामध्ये सुद्धा ज्याला तंत्रज्ञान विकसित नव्हतं त्या काळामध्ये सुद्धा आपल्या या दीपनगरमध्येच राहणाऱ्या आणि परिसरात राहणाऱ्या असंख्य अशा या अभियंत्यांनी आणि तंत्रज्ञ यांनी मोलाची साथ दिली आणि आपला हे 60 मेगावॅटचा संच सुरू झाला आणि ते वेगवेगळे रेकॉर्ड्स करत गेला. कालांतराने संच जुना झाल्यानंतर संच क्रमांक 2 आणि 3 आपले कार्यान्वित झाले. या संचाने सुद्धा यापूर्वी महाराष्ट्राला खूप मोठी वीज देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना त्यातील सुद्धा जे कर्मचारी आज काही सर्व्हिसमध्ये आहेत, जे रिटायर झाले आहेत, या सर्वांचा मी सुद्धा कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना आमच्यासारख्या नवीन पिढीला जे काही चांगली सुरुवात करून दिलेली आहे, त्या सर्वांचे आदर्श ठेवून आज आपण या ठिकाणी कार्यरत आहोत. मला सांगायला आनंद होईल की 500 मेगावॅटचा संच आणि त्याच्याच बाजूला 660 मेगावॅट संच असे संच उभे करत असताना भुसावळ औषध केंद्राने महानिर्मितीला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. महानिर्मितीच्या मागच्या वर्षी त्या 23 या सालाकरिता, 23-24 या सालाकरिता 2850 कोटी रुपयाची वीज निर्मिती भुसावळ औषध केंद्राने केलेली आहे. आणि हे सर्व करत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, या सर्वांचा यामध्ये खारीचा वाटा आहे आणि या खारीच्या वाट्यामुळेच आपण आज ही वीज निर्मिती करू शकलो. आणि चालू आर्थिक वर्षामध्ये आतापर्यंत आपण 958 कोटी रुपयाची वीज निर्मिती भुसावळ औषध केंद्रातून दिलेली आहे. म्हणजे 1 एप्रिलपासून आतापर्यंत 958 कोटी रुपयाची वीज निर्मिती केलेली आहे. म्हणजे यापेक्षा जास्त वीज निर्मिती आपण पुढे करणार आहोत. कारण संच क्रमांक 4चा 30 दिवस बंद होता, त्याचा ओव्हरहॉल झालेला आहे आणि संच क्रमांक 4 सुद्धा आज आता वीज निर्मितीचा एक रेकॉर्ड तोडण्यासाठी सज्ज झालेला आहे. या ठिकाणी मला सांगायला आनंद होईल की या प्रमाणात जर आपण वीज निर्मिती केली तर नक्कीच 3000 कोटी रुपयाची वीज आपण या महानिर्मितीला देणार आहोत. म्हणजे आपल्या महानिर्मितीचं जे उत्पन्न आहे, साधारण 32,000 कोटी रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी उद्दिष्ट आपल्या कंपनीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अलबंगर सर यांनी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितच 10 टक्क्याचा आपला हिस्सा या भुसावळ औषध केंद्राचा राहणार आहे. आणि हे सर्व करत असताना मित्रांनो, आम्हाला आपल्या सर्वांची खूप साथ आहे आणि मला सार्थ अभिमान आहे आणि भरोसा आहे की निश्चितच चांगली साथ तुम्ही द्याल आणि भुसावळ औषध केंद्राचा प्रगतीचा आलेख या ठिकाणी सुद्धा तुम्ही याल. या ठिकाणी मला सांगायला आनंद होत आहे की भुसावळ औषध केंद्राने मागच्या वर्षी म्हणजे 2023-24 सालामध्ये 6559 मिलियन युनिट्सची वीज निर्मिती केलेली आहे की जी आतापर्यंतचा भुसावळ औषध केंद्र युनिट 4 आणि 5 कमिशन झाल्यानंतर सर्वात जास्त वीज निर्मिती केलेली आहे.
त्याचप्रमाणे भुसा अवशेष केंद्र फक्त वीज निर्मितीमध्येच नाही, तर कोळसा हाताळणी विभागाने सुद्धा 859 वॅगन्स डिसेंबर 23मध्ये अनलोडिंग करून एक नवीन असा उच्चांक या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे की यापूर्वी भुसा अवशेष केंद्र स्थापन झाल्यापासून इतक्या वॅगन्स कधीही आपण अनलोड केल्या नव्हत्या. हे सर्व करत असताना भुसा अवशेष केंद्र पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी सुद्धा कटिबद्ध आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून की काय आपणाला भुसा अवशेष केंद्रासाठी पाण्याचा कमीत कमी वापर, काटकसरीने वापर, झिरो डिस्चार्ज आणि मॅक्झिमम ॲश युटिलायझेशनमध्ये राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळाले आहेत. या सर्व पुरस्कारासाठी सर्वांचा मोलाचा हातभार लाभलेला आहे. ह्या सर्व पुरस्कार मी आपणा सर्वांना समर्पित करतो. हे सर्व करत असताना भरपूर मोठा एरिया आहे, कंपाऊंड वॉल आहेत, आजूबाजूला चोऱ्यांची खूप शक्यता असते. हे सर्व होत असताना सुद्धा माझे सुरक्षा अधिकारी असतील, मेस्को MSF जवान असतील, या सर्वांनी जीवाची पर्वा न करता बऱ्याचशा चोऱ्या मोठ्या प्रमाणात रोखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे इतका मोठा कारभार चालत असताना इतक्या मोठ्या पॉवर स्टेशनमध्ये आगीच्या शक्यता नेहमीच येत असतात, होण्याच्या घटना घडू शकतात. यावेळेला माझ्या अग्निशमन दलाचे जवान यांनी जीवाची पर्वा न करता बऱ्याचशा काही मोठ्या आगींवरती, काही छोट्या आगींवरती यश मिळवलं आणि महानिर्मितीचं होणारं, भुसा अवशेष केंद्राचं होणारं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी टाळलेलं आहे. यासाठी मी तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. हे सर्व करत असताना आम्ही अधिकारी वर्ग ज्या वेळेला ड्युटीवर येत असतो त्यावेळेला ड्युटीवर ने आण करण्यासाठी जे वाहन चालक आहेत आमच्या गाड्यांचे, त्या वाहन चालकांनी सुद्धा विना अपघात या ठिकाणी सेवा दिली आहे. अशा या विना अपघात सेवा दिलेल्या चालकांचा सुद्धा मला अभिमान वाटतो, त्यांचा पण आज आपण सन्मान करणार आहोत. त्याचप्रमाणे सुरक्षा अधिकारी ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे त्यांचा पण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. या ठिकाणी मला आपल्या शारदे शाळेचं एक खूप कौतुक करावं असं वाटतं की आज ही जी विद्यार्थी या ठिकाणी शांततेत आपल्या ठिकाणी उभे आहेत, शांततेत बसले, एक शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्यांच्या हातामध्ये खूप छान प्रकारचे असे या स्लोगन्स दिलेले आहेत. या मुलांनी हे स्लोगन दिले, खरोखर स्लोगन वाचण्यासारखे आहेत. या सर्व मुलांचं, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असतील त्या शिक्षकांचं खूप कौतुक करतो आणि अभिनंदनही करतो. मित्रांनो, आणखीन एक मला सांगायला आनंद होईल की संच क्रमांक 5 सलग 70 दिवस कार्यान्वित आहे, एकदाही ट्रिपिंग झालेलं नाही आणि महानिर्मितीचे आणि कुठलेही थर्मल पॉवर असेल तर ते सर्वात मोठे डोकेदुखी असतील की बॉयलर ट्यूब लिकेज, परंतु मला सगळ्यांना आनंद होईल आणि अभिमानही वाटतो की माझा संच क्रमांक 5 सलग 100 दिवस विदाऊट बॉयलर ट्यूब लिकेज चालू आहे. सरते शेवटी मी सांगेल, पाऊस पडू दे देशभक्तीचा, दिवा पेटू दे न्यायाचा, अभिमान राहू दे शूरवीरांच्या त्यागाचा, मनात राहू दे सुगंध देशप्रेमाचा. 78व्या स्वातंत्र्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा.
My dear friends, first of all, I wish you happy Independence Day. I feel great pride to present this speech. We are celebrating 78th Independence Day. Independence Day is national festival of India. Everyone, my name is Arohi Arjun Maja. Today is 15 August 2024. At first, I wish all very happy Independence Day. Today we are celebrating 78th Independence Day. On 15 August 1947, India became independent from British. Independence Day is the national festival of India. This day we celebrate spread joy and happiness. I love my country. Jai Hind, Jai Bharat. Vande Mataram.
My name is Kundal Kesha Anil Waghchaure. I am studying in second standard. We are respected chairman sir, principal sir, teachers and my dear friends. We are have gathered here to celebrate the 78th being of the 78th anniversary. Important day in Indian history. A day of honor and proud. Jai Hind, Jai Bharat.
देश के लिए खून बहा के जो देश को शहीद कर गए, देश के लिए खून बहा के जो देश को शहीद कर गए, याद रखो ऐसे वीरों को जो देश के लिए आजाद हो गए, जो देश के लिए आज पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जाए, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं, कि हम हिंदुस्तानी हैं. धन्यवाद.